रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.
सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग. सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग, हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. कोणी म्हणतय घरदार, कोणी म्हणतय मुलबाळ, कोणी म्हणतय घरदार, कोणी म्हणतय मुलबाळ. घरादाराची गरज नाही मला ग, घरादाराची गरज नाही मला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग, सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. कोणी म्हणतय शेतीवाडी, कोणी म्हणतय मोटार गाडी, कोणी म्हणतय शेतीवाडी, कोणी म्हणते मोटार गाडी. मोटार गाडीची गरज नाही मला ग, मोटार गाडीची गरज नाही मला ग. हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग. हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग. सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग, सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. कोणी म्हणतय सोनं नाणं, कोणी म्हणतय पैसा अडका, कोणी म्हणतय सोनं नाणं, कोणी म्हणतय पैसा अडका. सोन्या नाण्याची गरज नाही मला ग, सोन्या नाण्याची गरज नाही मला ग. हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग. हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग.
सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग. सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊ चला ग. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.